तर तिकडे जर खाली कमी पडलं शिवायच्या वेळेस तर तिकडून थोडस जॉईंट लावून द्यायचा, पण बसला ना व्यवस्थित.
कॉर्नर जाते थोडासा.
थोडा तो फिटिंग मध्ये येऊन जाते तेवढं.
हा फिटिंगचा भाग आहे तो सगळा म्हणा. ओके, व्यवस्थित टाकू दे, मग घेते मी.
तुम्ही ते बाही जे आहे ना ते अशी उलटी ठेवू शकता बरं.
दे.
बरं वाटतं ना?
तर फायनली मंडळी ही झाली आहे माझी ब्लाऊज कटिंग, ते पण अस्तरची. सो फिंगर क्रॉस बघूया काय होणार आहे, कारण ब्लाऊज तर खूप सरळ सोपं गेलं मला कट करायला, काही प्रॉब्लेम आला नाही.
म्हणजे ना एकदम स्टिचिंग करून म्हणजे तुम्हाला जास्त हॉल नाही जाणार.
So final welcome to my blog मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो आतापर्यंत मी सहा सात कटोरीचे ब्लाऊज शिवले आहे आणि त्याचे ब्लॉगही मी अपलोड केले आणि तुम्ही बघितलंही आहे की ब्लाऊज कसे आलेले आहेत, कारण मी सध्या बिगनर आहे आणि आज मी शिवणार आहे अस्तरचं ब्लाऊज, म्हणजे शिवणार सगळ्यात आधी कटिंग होणार आहे, बट मी ती एकटी करणार नाही कारण मी खूप मोठा रिस्क घेतला आहे. ती म्हणजे हे हे म्हणजे घरातला कुठला कापड घेतला नाही, तर हे माझ्या नवीन साडीवरचं ब्लाऊज आहे आणि हे त्याचं अस्तर आहे. आणि आज कटिंग करून दाखवणार आहे मी माझ्या मुलीला, कारण माझी मुलगी मला गायडन्स करणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत हे शिवण कोर्सचा. सो ते माझी मुलगी घेते गावावरून, तर आज ती मला गाईड करणार आहे की हा कसं कट करायचं, हे ब्लाऊज कसं कट करायचं, त्याला स्टिच कसं करायचं, कारण आतापर्यंत मी साधं कटोरीचं शिवलं आहे, त्याच्यामुळे मला आयडिया आली आहे की ते कसं शिवतात, पण हे माझ्यासाठी नवीन आहे आणि मी डायरेक्टली कुठलाही कपडा न घेता सरळ साडीवरचं, नवीन साडीवरचं ब्लाऊज आणि अस्तर घेतलं आहे. काय होणार आहे, कसं होणार आहे मला माहिती नाही, कारण माझी मुलगी जसं जसं सांगणार आहे तसं तसं मी आता करणार आहे. सो बघा, मी सगळं समोर घेऊन बसलेली आहे. हे मापा आहे, ओके, आणि हा आहे अस्तर आणि ब्लाऊज. एक मीटर आहे दोन्ही पण, हा पण एक मीटर आहे, हा पण एक मीटर आहे आणि नवीन साडीवरचा आहे. सो फिंगर क्रॉस, बघूया काय होते. आधी कटिंग होणार आहे आणि नंतर मग स्टिचिंग होणार आहे. सो त्याआधी मी माझ्या मुलीला कॉल करणार आहे, कारण हा क्लास आहे ऑनलाईन. सो चला करूया कॉल. तर मंडळी आमचा सुरू झाला आहे ऑनलाईन क्लास. सो बघा माझा नातू माझा नातूही जॉईन झाला आहे, because माझ्या मुलीला मुलगा पण आहे. ते बघा दोघं मायलेक.
काय कर काय कर.
ओके ओके, तर हा माझा नातू आहे आणि ही माझी मुलगी आहे जी मला ऑनलाईन क्लास शिकवते. सो खरंच खूप स्ट्रगल आहे आमच्या दोघ्या मायलेकीचं. इथं आहे ती तिथं आहे. आतापर्यंत तिने मला सगळे कटोरीचे ब्लाऊज कसं शिवायचं ते सांगितलं आणि मी तुमच्यासमोर ते शिवलं पण. पण आज आहे डायरेक्टली सेकंड पार्ट जो आहे तो आहे म्हणजे अस्तरचं ब्लाऊज, आणि ते आज मला सांगणार आहे कसं कट करायचं, त्याला शिवायचं कसं. तर हा ब्लॉग होणार आहे कटिंगचा. फर्स्ट ब्लॉग होणार आहे अस्तरच्या ब्लाऊजच्या कटिंगचा आणि सेकंड ब्लॉग होणार आहे तो स्टिचिंगचा, तो आपण नंतर बघूया. सो सुरुवातीला आता अस्तरचं ब्लाऊज कसं कट करायचं ते मला सांगणार आहे. ओके,
ओके.
सी बघा ती पण ओके म्हणते.
काय तर पाय ब्लाऊज कसं काढता.
ओके, माप या आधीचेच की काय?
हम्म.
व्यवस्थित याचं पहिलं माप आपलं हेच आहे. आणि
हेच घ्या ना आपले पहिले मग.
आ
ते आपण ब्लाऊज शिवलं होतं
ओके, तीच घेते मग. जे ब्लाऊज शिवलं होतं ना आपण तीच घेते.
तेच घ्या.
ओके चालेल. अ, काय करायचं आधी?
बॅक साईड ची कटिंग करा ना मग, नाही तर
म्हणजे सुरुवातीला काय अस्तरचं कापड
आस्तीन कट करून घ्या पहिले.
अस्तीन.
आस्तीन कट करून घ्या. डबल फोल्ड मध्ये आहे ना तो?
हो डबल फोल्ड आहे, पण इकडे थोडा कापड जास्त होते तर असं घेऊ का थोडं की पूर्ण फोल्ड घेऊ?
चालेल ना, चालेल. तुम्ही जसं अगोदर केलं होतं तसंच करा.
हे बघ, कारण इकडे थोडा कापड मी उडू देते ना मग.
बराबर आहे, बराबर आहे ना.
हा ना, कारण मग तो जास्त होते ना. ओके, सो हे घेतलं अस्तीनचं माप आणि अस्तीन करते आता मी कट. इन्स्ट्रक्शन्स दिलेल्याप्रमाणे आपण अस्तीन करूया कट. ओके, अस्तीन झाली कट. हा माप टाकू का?
हो
बघ लक्ष दे, माप टाकते मी आता.
हो, टाका टाका. झोप मग. जो करा. हा, हा, हे कोण खाईल? हा, हा, हा.
ओके,
कपडा लय मोठा असता तर आपण कुठे ठेवू शकतो?
हा तिथे आहे, पण नेहमी हे असंच ठेवायला पाहिजे ना, छोटा भाग इथं आला पाहिजे याच्या कनेक्टेड. ओके, माप झाला आहे टाकून, आता आपण याला काढून. आरतू चेक कर.
हा.
ओके, कट करू कट करू ना?
नाही ना.
तसं इथं अर्धा इंच एक्स्ट्राच घेतो ना आपण.
आता हे वरून बी दबी ना खालून बी दबी.
नाही नाही, आपण जेव्हा घेतो असं नॉर्मली पण कटोरीच्या ब्लाऊजला आता अर्धा इंच एक्स्ट्राच घेतो ना.
हा, तर ते आपण आपल्यामध्ये वरून डब्याचं असते ना. आपण आपला जो पीस आहे त्या पीसले आपण ते पहिले अटॅच करून आपल्याला तेव्हा बी अर्धा इंच पाहिजे ना, म्हणून वरून अर्धा इंच आणि खालून अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा ते फक्त त्याच्यामध्ये.
ओके,
अस्तर अस्तर म्हणजे ते क्रॉस पट्टी आपण सिंगलच वापरायची, डबलची नाही पाहिजे आपल्याला, सिंगल
अशीच.
पाहिजे.
हे बघ, खाली एक आहे आणि वरती एक कपडा आहे बस.
बस बस तसंच ठेवायचं पाहिजे. म्हणजे अर्धा इंच खालून दबीन अर्धा इंच वरून.
ओके, आता वाढवू कशी?
थोडं वर घ्या ना.
वर घेऊ. आता बॅक साईडची झाली काढून.
हा, आता समोर ज्या दोन पट्ट्या लागतात त्या दोन पट्ट्या काढा.
तर मंडळी, ब्लाऊजची मेन पार्टची कटिंग झालेली आहे. आता मी कट करत आहे बॅक साईड पट्टी, हुक पट्टी, का काचपट्टी आणि पायपिंग पट्टी.
समोरच्या दोन पट्ट्या कोण?
ते चार इंचाची एक
ज्या काही पट्ट्या लागतात
हा हा
दोन काढले चालते, कारण की तुम्ही हुका लावता ना,
त्या सर्व मी आता कट करत आहे तुमच्यासमोर, तेही मेजरमेंट घेऊन व्यवस्थित, कारण मलाही आयडिया
हा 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 हा
तर हुकाईले दोन इंचाचे काढले तरी चालेल.
नाही. सिम्पल ब्लाऊज कट केलेला आहे, पण आता हे अस्तरचं आहे, सो त्याच्यामुळे माझी मुलगी जसं गायडन्स करत आहे तशा मी ह्या सर्व पट्ट्या काटत आहे.
फक्त जेव्हा आपण बटन लावतो काट करतो तेव्हा दोन्ही एक चारशे एक इंची
तुम्ही बघतच आहात.
हा हा ओके. गोटसाठी पट्ट्या कशा?
तुम्ही काढा दोन.
ओके, बस होईल एवढी पट्टी?
हो, दोन घेतले का तुम्ही ना?
नाही, ते मागून बॅक साईडला लावायसाठी
डबलची आहे की सिंगल आहे?
डबल.
चालेल.
तर आता मी घेत आहे मेजरमेंट पायपिंग पट्टीचं, तेही बघा एक इंचही कमी जास्त न करता. सो तिला विचारूनच घेतली आहे, कारण मी बिगनर असल्यामुळे मला कुठंही रिक्स घ्यायची नाही आहे. सो मी एक एक इंचाचा विचार करून माप मेजरमेंट व्यवस्थित घेत आहे.
ओके, हे एवढी निघाली, अजून काढावं लागते का? किती लागतील याला अशा?
हा,
किती लागतील?
पाहू दे केवढ्या काच किती
अजून काय राहिलं?
झालं सगळं आता.
ओके, आता हे याच्यावर ठेवायचं का?
हो. तो अर्धा तो सर्व असं व्यवस्थित डबल फोल्ड मध्ये.
हम्म. हे अस्तरच ठेवू का त्याच्यावर?
हो हो.
तर मंडळी, जे पार्ट मी अस्तरचे कट केले होते तेच ब्लाऊज पीसवरती ठेवून मी तीन तीन चार चार इंच सोडून कट केलेले आहे. सो माझी टोटल कटिंग झालेली आहे, तुम्ही बघतच आहात. बघूया आता पुढे काय होत आहे, मलाही माहिती नाही. कटिंग तर माझी छान व्यवस्थित झालेली आहे, कुठेही कमी जास्त झालं नाही किंवा कपडा जास्त कट झाला नाही.
हे एक चेक करू म्हणजे तुम्हाला जास्त हार्ड नाही जाणार.
सो फायनली मंडळी, सर्व आमचं कटिंग करून झालेलं आहे ब्लाऊज. ते बघा, माझी मुलगी पण ऑनलाईन आहे. एक मिनिट, ओके, यांचा कॅमेरा. सो ही बघा, ही पण ऑनलाईन आहे, ती पण स्टिच करत आहे ब्लाऊज. सो आमचं ब्लाऊज झालं आहे आता कटिंग करून. तो तुमचा तर आता तुम्हाला पुढचा ब्लॉग लवकरच बघायला भेटणार आहे, ते स्टिच कसं करायचं आहे, कारण माझ्यासाठी खूप टफ चॅलेंज होता हा कट करणं आणि खरंच खूप किचकट आहे मला, आणि कट होणार का ब्लाऊज वगैरे हे खूप भीती होती, बट कसं तरी आता ते कट झालं आहे. बघूया आता पुढे काय होणार आहे. सो हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनल जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.